ऊस तोडणीनंतर शिल्लक राहिलेला पाला म्हणजे पाचट जाळल्यामुळे होणारी निसर्गाची हानी टाळण्यासाठी कृषी विभागानं विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. पाचट जाळू नका, ऊसाच्या एक आड एक सरीमध्ये पाचट ठेवा, त्यातून जमिनीची सुपीकता वाढेल, वीज आणि पाण्याची बचत होईल, शिवाय पिकाच्या वाढीसाठी मदत होईल असा विश्वास कृषी विभागानं व्यक्त केला आहे.
सध्या ऊस तोडणी हंगाम जोरात सुरू आहे. ऊस तोडल्यानंतर शेतात राहिलेला पालापाचोळा जाळला जातो. राज्यात सुमारे दहा लाख हेक्टर क्षेत्रात ऊसाची लागवड होते. त्यापैकी Kolhapur जिल्ह्यातील ऊस क्षेत्र एक लाख चाळीस हजार हेक्टर इतका आहे. त्यातून निर्माण होणारा पालापाचोळा जाळल्यामुळे हवा दूषित होते. शिवाय जमिनीच्या सुपीकतेला बाधा पोहोचते. त्यामुळे कृषी विभागाच्या वतीनं ऊसाच्या फडात पडलेला पाला म्हणजेच पाचट जाळू नये यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीचा पोत घसरत चाललाय. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी खोडवा ऊस आणि पाला जाळू नये असं आवाहन कृषी उपसंचालक एन एस परीट यांनी केलंय. हा पाला एक आड एक सरीत ठेवावा, त्यातून जमिनीची सुपीकता वाढण्याबरोबरच पर्यावरणाच्या संवर्धनाला हातभार लागेल. पाचट ठेवल्यामुळे ऊसाच्या सरीत तण उगवणार नाही. बाष्पीभवनाचा वेग कमी झाल्यामुळे पाणी आणि वीज बचत होईल. शिवाय पिकाला मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड मिळेल, त्यामुळे पिकाची चांगली वाढ होण्यास मदत होईल असं परीट यांनी नमूद केलंय.